नमस्कार मित्रांनो, ज्या व्यक्ती, जो समाज बदलत्या परिस्थितीनुरूप वागतो, बदलत्या परिस्थितीला अनुसरून कृती आणि उक्ती करतो, तो समाज प्रगतिशील समाज म्हणून ओळखला जातो, विकसित समाज तो म्हणून ओळखला जातो आणि तो विकसितही असतोच. काही समाज मात्र, काही व्यक्ती मात्र भूतकाळातील रूढी, प्रथा, परंपरा याला एवढ्या चिटकून बसलेल्या असतात, गार खोदल्या गेली तरी त्या गारीमध्ये जायची तयारी आहे, परंतु आम्ही ते काही जुनं सोडत नाही, अशा पद्धतीची त्यांची दुराग्रही भूमिका असते. म्हणून जो समाज शहाणा असतो, जो समाज सुज्ञ असतो, तो समाज ज्या गोष्टी कालबाह्य झालेल्या आहेत, ज्या गोष्टीचा आता काही उपयोग राहिला नाही, अशा रूढी, प्रथा, परंपरांचा तो त्याग करतो आणि नव्या रूढी, प्रथा, परंपरा, नवे विचार, नवे कौशल्ये तो संपादित करून पुढे वाटचाल करतो. जशी संस्कृती तसे हत्यार हे तत्व तो अंगीकारतो. मोठं झाल्यानंतर लहानपणातली चड्डी आणि शर्ट घालण्याचा तो आग्रह धरत नाही. लक्षात आलं का? म्हणजे याचा अर्थ की काळ बदलला की काही गोष्टी बदलून घ्याव्या लागतात, हे कळणं अतिशय गरजेचं आहे. या अनुषंगानं आज मी आपल्यासोबत काही मुद्दे ठेवणार आहे. तर पहिल्यांदा आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की काही गोष्टीवर तुम्ही कितीही श्रद्धा ठेवली, काही गोष्टी आम्ही आमच्या पूर्वजाच्या आहे म्हणून त्या जतन करणार आणि त्याचं समर्थन करणार म्हणलं तर तुम्ही वेडे ठरणार. समुद्र पर्यटन करणे पाप आहे, अशा पद्धतीची विषारी पुंगी वाजवण्यात आली आहे देशामध्ये. आता त्या पुंगीला घरात ठेवून बसा, जर ती पुंगी वाजवतच फिरला तर आपल्याला जागतिकरणामध्ये सगळ्या देशामध्ये जाऊन आपले विचार आपल्याला देता येणार नाही, आपल्या वस्तू तिथं नेता येणार नाहीत, जागतिक बाजारपेठ काबीज आपल्याला करता येणार नाही, समुद्र मार्गाने आपल्याला प्रवास करता येणार नाही, विमान मार्गाने सुद्धा आपण प्रवास करू शकणार नाही, जगाशी संबंध जोडू शकणार नाही. जगाची बाजारपेठ काबीज कशी करणार आहोत? ह्या वासघान तत्वज्ञानाला अजूनही आपण जर ठेवलं तर समुद्र पर्यटन पाप आहे. या समुद्रावर छत्रपती शिवरायांनी किल्ले बांधले मित्रांनो, जहाजाचं प्रशिक्षण आपल्या सैनिकांना दिलं, जहाज तयार करायचं, जहाज तयार करून घेतले. म्हणून छत्रपती शिवराय कालानुरूप, प्रसंगानुरूप कसं वागावं याचं एक उत्तम उदाहरण म्हणून छत्रपती शिवरायांकडे आपल्याला पाहता येते. आता विज्ञान आहे, वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित झालेला आहे आणि संविधानानुसार वैज्ञानिक दृष्टिकोनातून आपल्याला वागावं लागतं. आता अंधश्रद्धा हे कायद्यानं गुन्हा ठरलेला आहे. अंधश्रद्धा निर्मूलनाचा कायदा पास झालेला आहे. लक्षात आलं का? आता आम्ही अंधश्रद्धा पाळतो म्हणलं तर तुम्हाला तुरुंगात बसावं लागतं जाऊन खड्डी फोडत. लक्षात ठेवलं पाहिजे. नाही नाही पाळू द्या की जरा पाळू द्या, पाळता येणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून ज्या गोष्टी तुम्ही कालबाह्य झालेल्या आहेत त्याच्या नादी लागून स्वतःचं आयुष्य ज्यांना उद्ध्वस्त करायचं आहे त्यांनी करून घ्या म्हणून संविधानाला मान्य असणाऱ्याच गोष्टी तुम्हाला करता येणार. संविधानाच्या विरोधी कोणती गोष्ट, कृती आणि युक्ती तुम्ही जर करायला गेलात आणि तुमच्यावर कायद्यानं गुन्हा होऊ शकतो. तुम्हाला जिवंत समाधी आता घेता येणार नाही, ती आत्महत्या ठरते. नाही नाही समाधी घेऊ द्या, संजीवन समाधी नाही जमणार बाळ्या, नाही जमणार आता, आता ती आत्महत्या ठरते. नाही नाही आमच्या संस्कृतीतलं आहे, काही संस्कृती इथं काही जमत नसते, कायद्यापुढे काही चालत नसते. कायदा सगळ्यालाच घाम फोडतोय, लक्षात ठेवा. त्यामुळे आता सतीप्रथा आमची प्रथा होय सतीप्रथा. आजही आम्ही बायकांना जाळतो की नवरात्रीचा मेला की तिला नेऊन तिचा त्याच्या सरणावर या स्त्रीला नेऊन टाकतो आम्ही. टाकू द्या की, जमना कायद्यानं गुन्हा दाखल होते तुमच्यावर. आणि कसला धर्म तुमचा हा असला? हा माणसाला जिवंतपणे जाळणार, अजून त्याचं समर्थन करता तुम्ही, हे चालणार नाही मित्रांनो. आता अस्पृश्यता, शिवा शिव, मला शिव नको, हे असला घाणेरडापणा आता चालणार नाही. अस्पृश्यता हा पाळणे हा कायद्यानं गुन्हा झालेला आहे. नाही नाही आमच्या परंपरेने आम्ही करत होत्या तसं, वरून पाणी वाढत होत्या, आता थोबाडीत मारतात लोक, लक्षात ठेवा, आणि तुरुंगाची हवा दाखवतात. आता जमणार नाही या गोष्टी. म्हणून आता या गोष्टीचा आता हे आपल्याला सोडून देणं अतिशय गरजेचं आहे. काही लोक आजही त्या गोष्टीचा समर्थन करणारे काही बोलले, वाचलं म्हणून मी ह्या गोष्टी आजही पुन्हा एकदा बोलण्याचा विचार तुमच्यासमोर ठेवून बोलत आहे. वर्णव्यवस्था श्रेष्ठ म्हणला एक जण, वर्णव्यवस्था श्रेष्ठ. आता वर्णव्यवस्था श्रेष्ठ म्हणता येणार नाही. संविधानानं समता हे तत्व स्वीकारलेलं आहे. तुझ्या वर्णव्यवस्थेवर घाला घातलेला आहे, लक्षात आलं का? त्यामुळे हे वर्णव्यवस्था, जातीय विषमतेचं तुम्हाला समर्थन करता येणार नाही. माझी जात श्रेष्ठ, तुझी कनिष्ठ असं सांगता नाही. हा, प्रत्येकाला आपापल्या जातीचं संवर्धन करण्यासाठी त्या जातीच्या काही अडचणी असतील, समस्या असतील, त्या जातीवर अन्याय होणार असेल तर बाबा ते अन्याय होऊ देऊ नका, यासाठी न्याय्य मागणी तुम्हाला मागता येईल. परंतु माझी जात श्रेष्ठ आहे तसे प्रमाणपत्र मलाही द्या म्हणता येत नाही. श्रेष्ठत्वाचे प्रमाणपत्र मिळत नसतात, लक्षात ठेवा. त्यामुळं जे काही संविधानानुसार तुम्हाला जे काही गोष्टी लागतात तेवढ्याच मिळत असतात. त्यामुळं आता काही गोष्टी किती ग्रंथामध्येच, आमच्या ग्रंथात लिहिलेलं आहे मित्र, संविधान हा ग्रंथ आल्यानंतर तुमचा ग्रंथातलं कालबाह्य झालेला आहे. जेव्हा संविधान आणि ग्रंथ येतात डोळ्यासमोर, संविधान श्रेष्ठ की तुमचा धार्मिक ग्रंथ श्रेष्ठ असा विषय सर्वोच्च न्यायालयाच्या समोर येतो तेव्हा संविधान श्रेष्ठ ठरतं. त्यामुळं आपण संविधानाला मान्य असणारे स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय, धर्मनिरपेक्षता, वैज्ञानिक दृष्टिकोन, समाजवाद हे मूल्य तुम्हाला पाळता येतील. पण वर्णव्यवस्था, विषमता, अस्पृश्यता, सतीप्रथा, केशवपण असल्या घाणेरड्या प्रथा पाळता येणार नाहीत, त्या बेकायदेशीर झालेल्या आहेत. जसं आहे का आता 5 पैसे, 10 पैसे, 20 पैसे, 25 पैसे, 50 पैशाचे नाणं जसं चलनातून बाद करण्यात आलं. आता ते घेऊन गेला तर नाही द्या की मुरकुलं, द्या की चिवडा, दे की भज्जे म्हणल्यानंतर देणार नाही ते आता. हां, ते कालबाह्य झाले, फेकून दे म्हणते ते. लक्षात आलं का? म्हणून आता फेकून दिल्या ज्या कालबाह्य झालेल्या गोष्टी घेऊन जगणं म्हणजे स्वतःची फसवणूक करत जगणं असं आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आता तुम्हाला म्हणता येणार नाही कुणब्यांनी काही संसदेत जाऊन नांगर हाणायचं आहे काय, हां, तेली तांबोळ्यांचं काय काम आहे संसदेत, असले घाणेरडे विचार आता तुम्हाला मांडता येत नाही, कारण संविधानानं सगळ्याला संसदेत जाण्याचा अधिकार बहाल केलेला आहे. लक्षात आलं काय? आता त्या तत्वज्ञानाचा उच्चार करणं सुद्धा खरं तर कायद्यानं गुन्हा आहे. विषमतेचं समर्थन करणं, विषमतावादी अशा तत्वज्ञान मांडणाऱ्यांचंही समर्थन करणं हे चुकीचं ठरणार आहे. म्हणून ज्या गोष्टी आता कालबाह्य झालेल्या आहेत, रूढी, प्रथा, परंपरा आणि ज्याचा आपल्या जीवनामध्ये काही उपयोग नाही, अशा गोष्टी सोडून देणं हे शहाणपणाचं लक्षण ठरणार आहे. आता तुम्हाला धार्मिक शिक्षण घेऊन कलेक्टर होता येणार आहे का? धार्मिक शिक्षण घेऊन सर्वोच्च पदावर तुम्हाला जाता येणार आहे का? धार्मिक शिक्षण तुमच्या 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 जगण्याचा एक भाग, तुमच्या धर्माचा एक भाग म्हणून वैयक्तिक जीवनामध्ये ते पाळू शकाल. त्याला सार्वजनिक जीवनामध्ये तुम्हाला पाळता येईल, पण ते संविधानाच्या विरोधी जाता येणार नाही याची काळजी घ्यावी लागेल. लक्षात आलं का? संविधानाच्या विरोधात धार्मिक तत्व संविधानाच्या विरोधात जाणार नाहीत, असे तुमचे धार्मिक शिक्षण जे जे आहे ना, तर ते संविधानाच्या विरोधी जाणार नाही असं तुम्हाला पाळता येईल. मग तुमचे पैसे आहेत म्हणून तुम्हाला फाडून टाकतो, माझे पैसे तुला काय, तर नाही, ते राष्ट्रीय संपत्ती आहे, पैसे फाडलं तर तुमच्यावर गुन्हा दाखल होतो, असं नाही करता येत. माझी बायको आहे, मी मारतो, तुला काय करायचे आहे, पोलिसाला म्हणता येते काय? तसं जमत नसतंय. हा कायद्यानं गुन्हा आहे, कोणावरही अन्याय करता येणार नाही, कारण जीवित्वाची आणि वित्ताची हमी या देशाच्या संविधानानं घेतलेली आहे. त्यामुळं असं माझं आणि तुझं असं काही नसतं इथं. तर हे लक्षात ठेवलं पाहिजे, कायदा हा कठोर असतो आणि नवीन कायद्याचं आहे हा, या कायद्यासमोर तुमचे पारंपरिक समजुती, पारंपरिक रूढी, पारंपरिक प्रथा कालबाह्य झालेल्या आहेत. त्यामुळं त्या आपण ज्या काही रूढी, प्रथा, परंपरा असतील त्या केवळ आता पूजून घरातल्या घरात ठेवून द्या, वाटल्यास तुम्हाला लईच त्याला रस्त्यावर आणता येत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगतो की आपल्याला ही प्रासंगिकता तपासून जर नाही पाहिली, कोणते आपण ज्या काही कृती उक्ती करणार आहोत, ज्या काही रूढी, प्रथा, परंपरा, ती गोष्ट तेव्हा का निर्माण झाली होती, आता त्याचा काय उपयोग आहे, आज जर काही उपयोग नसेल तर ते सोडून द्या ना. एकदा काय झालं, एका घरामध्ये मांजर पाळण्याची प्रथा होती असं त्यांना वाटलं, तर तसं मांजर पाळण्याची त्याच्या घरात प्रथा नव्हती. तर ते एकदा काय आहे, तो मांजर अतिशय प्रिय होतं आणि त्यामुळे सोयरा आला की ते एरवी सोबत जेवायचं मांजर ते. मग काही दिवसानंतर ते मांजर मरून गेलं आणि त्यानंतर त्यांना काही आता गरज वाटली नाही त्या मांजराची. पण काही दिवसानंतर कोणाच्या तरी डोक्यातून आलं की काही कोणाला ताप खोकला असला काय येऊ लागला की नेहमी नेहमी ताप खोकला यायला काय झालं की एकाच्या या अंधश्रद्ध व्यक्तीच्या डोक्यातून आलं की नाही नाही काहीतरी आपण पूर्वी करत होता ते सोडून दिल्यामुळं असं होत असेल म्हणलं त्यांना, ज्याचा काही संबंध नाही. मग काय करत होतो बाबा, शोध घेतले. पूर्वी सोयरे आले की एक तुमच्या घरात बाबा सोयरे आले की मांजर तेवढं शोधत गेलेत आणि मांजराला आधी जेवू घालत गेलेत. तुम्ही आता मांजर सोयरे आले की मांजराला जेवू घाला. मग मांजराला जेवू घालायचं म्हटलं की त्यांच्या घरामध्ये आता कोणी सोयरे उरलेले, गावभर फिरून ते मांजर शोधत, त्याच्या मागं पळत, ते आणून त्याला ते जेवणा गेलं तरी त्याचं तोंड वासून त्याच्यात अन्न टाकून त्याला सोडून द्यायचे आणि मग त्या सोयऱ्याला जेवू घालायचं. म्हणजे या गोष्टीची गरज नाही ना. तेव्हा एक ते मांजर प्रिय होतं, ताटात तोंड घालेल सोयऱ्याच्या, म्हणून त्याला फक्त अगोदर त्याला जेवू घालून बाजूला घरामध्ये बंदिस्त ठेवून देत होते. तेव्हा ती तेव्हाची ती एक गरज म्हणून त्यांनी ती केलेली होती. मांजर जेवू घालण्याची ही प्रथा काही नव्हती त्यांची, प्रथा म्हणून ते करत नव्हते. म्हणून अशा ह्या गोष्टी आपण पूर्वी का केल्या होत्या, त्याचं काय कारण होतं, आज ती काही टिकत नाही. अशा गोष्टीपासून आपल्याला जर दूर राहता आलं तर आपलं हित आहे. आपल्याला काळानुरूप जे शिक्षण आहे तेच घ्यावं लागेल, काळानुरूप जे कायदे आहेत तेच पाळावे लागतील, काळानुरूप कौशल्य आपल्याला संपादन करावंच लागेल. म्हणून काळानुसार जगण्याचं कौशल्य, काळानुसार शहाणपण, काळानुसारच्या क्षमता, काळानुसारचे कायदे यांचा अभ्यास करून त्यानुसार जगणारा समाज, जगणाऱ्या व्यक्तीच या जगामध्ये आता टिकून राहणार आहेत. आणि भूतकाळाच्या रूढी, प्रथा, परंपराच्या चिखलात गुंतून ज्या बसणार आहेत त्या मागेच राहतील, हे लक्षात ठेवा. आजही नवस सायासाने कन्या पुत्र होतात असं काही जणांना वाटते, इतके वर्ष झालं तरी. 400 वर्षापूर्वी जगद्गुरु संत तुकोबारायांनी सांगून ठेवलेलं आहे, नवसे सायासे कन्या पुत्र होती तर का करणे लागे पती. मग नवरा करण्याची काय गरज आहे? नवसानच लेकरं होत असतील तर असा विचार मांडून नवसानं व्रतवैकल्यानं अशानं लेकरं होत नसतात, त्या ही गोष्ट तुकोबारायांनी तेव्हा सांगून ठेवलेली आहे. असं असताना आजही लेकरांसाठी वाऱ्या करणं, दोऱ्या घालून घेणं हे केलं जातं. तर त्या तिथे न जाता डॉक्टरांकडे जाऊन डॉक्टरांची दोघांची तपासणी करून घेऊन नवरा बायकोंची, आणि त्यातच काही जर दोष आढळले तर ते दोष दूर करायचे, आणि काही दोष जर दूरच होणार नसतील तर गप्प बसायचं. मग आता हे गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. तर आणि ज्या प्रत्येक सगळ्यात प्रश्नाला उत्तर नसतात, काही प्रश्न सोडून देणे हे त्याचं उत्तर असते. म्हणून ज्या प्रश्नांची उत्तरं शोधता येतील ते वैज्ञानिक कसोटीवर टिकणारी, प्रत्यक्ष जीवनात अनुभवता येणारी अशाच प्रश्नांची उत्तरं आपण शोधली पाहिजे. त्याची उत्तरं देत देत जो समाज पुढे जातो तो समाज प्रगतिशील असतो, विकसित समाज असतो. अशा समाजाची निर्मिती करण्यासाठीचे विचार मांडणं, अशा आधुनिक समाज निर्मितीच्या साठी विचाराची पेरणी करणं, तसे ग्रंथ निर्मिती करणं, तसं प्रबोधन करणं, तरच आधुनिक समाज निर्माण होणार आहे. परंपरेमधलं जे जे काही चांगलं असेल त्याचा अनुकरण करणं हे सुद्धा समाजाला पुढं नेण्यासाठी आहे. आता परंपरेमधलं काय चांगलं आहे, आपल्या ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्या गोष्टी घेतल्याच पाहिजे, शोधलं पाहिजे आपण. उदाहरणार्थ आपल्या परंपरेमधला, आपल्या भारतीय संस्कृतीतला, आपल्या भारतीय ज्ञान परंपरेमधला योग साधना चांगली आहे.
आपण ती घेतली पाहिजे. आपल्या देशातल्या आयुर्वेदातला जो काही उपकारक भाग आहे तो आजही अवलंबिला पाहिजे, आजही अवलंबिला जातो. हां, आयुर्वेदामध्ये BMS ही पदवी आयुर्वेदाच्या अभ्यासाच्या आधारानं घेतली जाते. लक्षात आलं काय? मग ज्या अशा ज्या गोष्टी पारंपरिक जे काही आपल्या देशातल्या ज्या ज्या कौशल्य आहेत, आपल्या देशातलं पारंपरिक ज्या काही साधनसंपत्ती आहे, त्या साधनसंपत्तीचं जतन करणं, त्या साधनसंपत्तीचा वापर करणं, त्या साधनसंपत्ती निर्मितीचं ज्ञान अवगत करून घेणं, काही काही पारंपरिक ज्या काही गोष्टी होत्या त्याचं ज्ञान विस्मरणात जाऊ शकते, ते जतन करणं हे गरजेची गोष्ट आहे. म्हणून सगळं याचा अर्थ मी सगळंच काही भूतकाळातलं परंपरेमधलं सगळंच खराब असते असं नाही. ज्या त्यातलं काही जे जे चांगलं आहे ते ते आपण वेचलं पाहिजे. जसं वेचिते वचन जेणे राहे समाधान, ज्या विचारामुळे समाधान मिळेल असे विचार वेचा, तसे ज्या ज्या कृती भूतकाळातल्या होत्या, ज्या रूढी होत्या, ज्या प्रथा होत्या, ज्या परंपरा होत्या आणि ज्या आजच्याही समाजासाठी उपकारक आहेत, जे कौशल्य भूतकाळातलं आजही उपकारक आहेत, त्या त्या जे जे ज्ञान भूतकाळातलं आजही उपकारक आहे त्या ज्ञानाचा वापर करणं हे सुद्धा शहाणपणाचं लक्षण ठरणार आहे. म्हणून भूतकाळातलं होय म्हणून सगळंच टाकून दे असा विचार कोणी मांडत असेल तर ते उचित नाही. म्हणून आपल्याला आता संतांचे जे काही चांगले विचार आहेत, पुरोगामी विचार आहे, संत तुकाराम महाराजांनी जसं सांगून ठेवलेले आहे, असाध्य ते साध्य करीत असाय असं कारण अभ्यास तुका म्हणे, निश्चयाचे बळ तुका म्हणे त्याची फळ. निश्चय करा, ते निश्चय करणं हाच फळ आहे. असाध्य गोष्ट अभ्यासाच्या बळावर साध्य होऊ शकते. किंवा प्रेरणादायी उदाहरण म्हणून ओले मूळ भेदी खडकाचे अंग अभ्यासाशी सांग कार्यसिद्धी. ओली मूळ जर खडक भेदून जाऊ शकते तर अभ्यासाच्या बळावर काही साध्य होऊ शकते. अशा पद्धतीचे जे विचार आहे, जैसी जैसी वेळ पडे तसे तसे होणे घडे असे, की बुडती हे जन न देखिवे डोळा म्हणून कळवळा येतो असे, ही सामाजिक जाणीव विकसित करण्यासाठीचा विचार संतांनी सांगितलेला आहे, तो आजही उपकारक आहे. म्हणून ज्या ज्या गोष्टी परंपरेतल्या सोन्यासारख्या आहेत त्या जतन करण्यासाठी आपण प्रयत्नशील राहिलं पाहिजे. हे सुद्धा याचा अर्थ काही जण सगळंच टाकून द्या म्हणतात, सगळंच टाकून द्यासारखं नसतं. एखाद्या शरीरातला आजार झालेला आहे शरीराला आणि एखादा बोटालाच झालेला आहे, जर बोट तोडण्याची गरज तेवढीच तोडून टाकायचं, शरीर तोडायची गरज नसते ना. म्हणून जे जे समाजातल्या रूढी प्रथा परंपरा नकोशा आहेत, आज ज्याचा काही उपयोग नाही, त्या चलनामधले जे चलनातले पैसे जे कालबाह्य झाले ते बाजूला ठेवायचं आहे, मग जे चलनात चालतात तर त्याला तर आणावंच लागेल ना.
उदाहरणार्थ सोन्याचे पैसे, चांदीचे पैसे तुम्हाला आजही उपयोगात आणता येतात. त्याला त्याचं वेगळं काही करून, त्याचे दागिने करून तुम्ही उपयोगात आणू शकता ते, किंवा ते सुद्धा विकून तुम्ही पैसे करू शकता ना. ज्याचा उपयोग होतो ते करायलाच पाहिजे ना, ते टाकून द्यायची काहीच गरज नाही ना. ओके, धन्यवाद.